महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य व कैलासवासी बापूसाहेब गदमाडी गुरुजी व्याख्यानमाला समितीतर्फे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व कैलासवासी बापूसाहेब पुण्यतिथी निमित्त भव्य गीत गायन स्पर्धा संपन्न. धुळे शहरातील विमानतळ रोड येथील सत्संग कॉलनी प्लॉट नंबर 55 या ठिकाणी भव्य गीत गायन स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता महात्मा फुले विचारमंच महाराष्ट्र राज्य व कैलासवासी बापूसाहेब गदमाडी गुरुजी व्याख्यानमाला समितीतर्फे करण्यात आले होते. तर या गायन स्पर्धेत विविध जिल्ह्यातील स्पर्धक लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सहभागी झाले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सरस्वती माता पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था धुळेच्या संचालिका सौ अनुषाताई सुनील सोनवणे या होत्या. तर मनपा माजी सभागृह नेत्या सौ भारतीताई अशोक माडी, बापूसाहेब गदमाडी गुरुजी शिक्षण संस्था संचालिका श्रीमती देवकाताई पंडितराव पाटील आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाचे उद्घाटन आकाशवाणी दूरदर्शन कलाकार आप्पासो VN Birari यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे तथा व्याख्यानमाला समिती धुळेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे, महात्मा फुले विचारमंच महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष तथा महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था माजी संचालक प्राध्यापक अण्णा माडी, महात्मा फुले विचारमंच कार्याध्यक्ष राहुल महाजन सर, सर्व पदाधिकारी, सदस्य, विचारमंच आणि व्याख्यानमाला समिती पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमासाठी महात्मा फुले विद्या प्रसारक संस्था धुळेचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट बाळासाहेब सुनील सोनवणे, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था धुळेचे कार्याध्यक्ष दिलीप सोनवणे, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था चिटणीस जिभाऊ आनंदा पाटील यांचे या ठिकाणी विशेष सहकार्य लाभले. तर या स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांचा बक्षीस वितरण कार्यक्रम हा दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था महाजन हायस्कूल येथे कैलासवासी बापूसाहेब पुण्यतिथीनिमित्त पार पडणार आहे. तर स्पर्धेत अतिशय विविध प्रकारचे गीत, गाणे असे विविध प्रकारचे सादर करण्यात आले. तर स्पर्धकांनी सादर केल्याने या ठिकाणी सर्व श्रोतेगण, गायन प्रेमी धुळेकर नागरिकांना आपल्या सुमधुर आवाजातून त्यांनी मंत्रमुग्ध केले.
तसंच आज एक अतिशय चांगला असा दिवस आहे, हनुमान जयंती. आज हनुमान जयंती उत्सवाच्या पण तुम्हाला सर्वांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. अण्णांनी सांगितलं की बा महात्मा फुले विचार मंच तसंच उद्यान पंडित बापूसाहेब गदमाळी गुरुजी स्मृती व्याख्यानमाला यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही काही कार्यक्रम आयोजित करत असतो आणि या कार्यक्रमांच्या माध्यमातून एक चांगला संदेश जावा, कुठेतरी जनजागृती व्हावी किंवा आपल्या राष्ट्रपुरुषांचे विचार हे पुढच्या पिढीकडे कसे जाता येईल किंवा त्यांना कसे ते समजवता येतील, अशा प्रकारचे विविध उपक्रम या ठिकाणी आम्ही घेत असतो. मागच्या वर्षी देखील, त्याच्या अगोदर म्हणजे थोडंसं मागे जाऊन सांगतो, या गोष्टीची जेव्हा सुरुवात आपण व्याख्यानमालेने केली होती तर प्राचार्य जे. जी. खैरनार सर यांचं सर्वप्रथम व्याख्यान ठेवलं होतं आणि बहुजन समाजाची शैक्षणिक चळवळ व तिचा विकास या विषयावर प्राचार्य जे. जी. खैरनार सरांनी होतं. त्याच्या बहुजन समाजामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाची गरज या विषयावर प्राध्यापक भास्कर दरवडे सर गुरुवर्य यांच्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. परत शेतकऱ्यांच्या समस्या, त्याचे उपाय याबाबत आपले हिलाल अण्णांना एकदा आपण बोलवलं होतं. त्याच्यानंतर देसाई सर जो आचार्य यांना देखील या व्याख्यानमालेत बोलवलं. तर त्या ठिकाणी आपण निबंध स्पर्धा घेतली होती. स्पर्धा देखील इतके निबंध आले होते आणि त्यामध्ये झाले होते. अशा पद्धती एक विविध चांगल्या उपक्रम या ठिकाणी केलेले आहे. यावर्षी काही वेगळा उपक्रम या हेतूने अण्णांनी माझ्याजवळ एक व्यक्त केला, एक नवीन आपण म्हणे गीत गायन स्पर्धा ठेवू, काही हरकत नाही. यांचा जो काही क्लास आहे त्या क्लासला मी गायन क्लास आहे रवी नानांचा, त्या ठिकाणी मी गेलो आणि मी बघितलं की अतिशय सुंदर पद्धतीने ते गायन आणि लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत त्या ठिकाणी सहभागी होतात. नानांनी एक अतिशय चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून दिला त्या लोकांना आणि अशा पद्धतीने या भागातल्या चांगल्या एक स्पर्धक या ठिकाणी तयार झालेले मी पाहिले. तर मग अण्णांना मी लगेच होकार दिला की काही हरकत नाही, एक गीत गायन स्पर्धा या ठिकाणी आपण घेऊन टाकू आणि आज या ठिकाणी स्पर्धा संपन्न होत आहे. या ठिकाणी आमच्या विनंतीस मान देऊन माननीय अनुषाताई सोनवणे तसंच या भागातल्या नगरसेविका आणि आता मी तर म्हणतो भावी महापौर सुद्धा त्या होतील, आमच्या ताई भारतीताई माळी, आमच्या आजी देवकाताई सोनवणे, त्याचप्रमाणे आमचे मित्र पारिजात चव्हाण यांच्या धर्मपत्नी गायत्रीताई चव्हाण या ठिकाणी आलेले आहेत. परीक्षक म्हणून रवी नाना या ठिकाणी आलेले आहेत, ॲडव्होकेट बाळासाहेबजी सोनवणे, तसंच आमचे मार्गदर्शक संस्थेच्या शाळेच्या महाजन हायस्कूलच्या उभारणीत ज्यांनी प्रथम शिक्षक म्हणून त्या ठिकाणी शिक्षकाची देखील, क्लार्कची देखील आणि काही वेळेस गरज पडली तर शिपायाचं देखील काम केलं, असे सन्माननीय आप्पासाहेब VN Birari म्हणजे विश्रामजी बिरारी सर, आप्पासाहेब विश्रामजी बिरारी सर, रवी नाना असतील आणि आमचे काका संस्थेचे कार्याध्यक्ष दिलीप बाबा असतील, या ठिकाणी या सर्वांनी येऊन आमचा विनंतीला मान दिला आहे. त्यांनी या ठिकाणी येऊन आमचा सर्वांचा उत्साह वाढवला आहे, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी सगळे स्पर्धक आपली वाट बघतायत केव्हा गाणं सुरू होईल, तर जास्त वेळ न घेता अण्णांना आता विनंती करतो की आता लवकर स्पर्धेला सुरुवात करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
19व्या शतकाला बाळ ज्योती फुले जन्मला, त्याने उद्धरिले दलितांना माता भगिनींना हो जी जी जी. 11 एप्रिल महात्मा फुलेंचा जयंती दिवस. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा अतिशय महत्त्वपूर्ण संदेश आहे. आणि आज मंचावर जे भगिनी बसल्या आहेत त्यांना हा बसण्याचा संविधानाने प्राप्त करे. ज्योतिबांनी शिक्षण हक्क दिले, कायद्याने बाबासाहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब तो 14 एप्रिलचा दिवस. कासा आलेले आहेत ते म्हणून आहेत, परंतु अखिल भारतीय कासार समाजाचे मान्यवर आज आले, ते थोडे बिझी आहेत. तेव्हा 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब या सुंदर प्रियतम खानदेश हा असे किती छान, गाता गाणे त्याचा आम्हा वाटे अभिमान. आम्हा सगळ्यांना खानदेशचा अभिमान वाटावा आणि केवळ गीत लिहूनच थांबले नाहीत, खानदेशच्या उद्धारासाठी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, शिक्षण, सहकार वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी आपल्या कार्याचा छटा उमटवला, त्या विविधांगी कार्याचा एक भाग म्हणजे आजपर्यंत स्थापनेपासून आज तागायत लाखो विद्यार्थी आणि आमच्यासारखे शेकडो पोट भरणारे ज्या संस्थेमध्ये विकसित झालो, अशी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था स्थापन करणारे संस्थापक कैलासवासी बापूसाहेब गदमाळी गुरुजी यांचा 17 एप्रिल हा पुण्यतिथी किंवा स्मृती दिन असतो. महात्मा फुले बाबासाहेब यांची जयंती आणि बापूसाहेबांची स्मृती दिन किंवा हा आमच्या फुले मंच मार्फत घेतला जातो. त्या कार्यक्रमाचाच भाग आज गीत गायन स्पर्धा पार पडते आहे. आज होईल, 12 एप्रिलला, 14 एप्रिल आणि 17 एप्रिलला या सगळ्यांचं बक्षीस वितरण आणि अनेक महत्त्वपूर्ण कार्यक्रम हे महाजन हायस्कूलमध्ये समारोपात्मक होतील. तेव्हा आजचा हा पहिला गीत गायनाचा भाग आहे. कार्यक्रम म्हटला की कोणीतरी प्रमुख असणं अत्यावश्यक असतं. फुल्यांची आणि बाबासाहेबांची पुण्याई आणि बापूसाहेबांची प्रेरणा म्हणून त्याच परिवारातल्या स्नुषा आज या ठिकाणी अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. अनुषाताई सोनवणे यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं, म्हणजे बापूसाहेबांचा आमच्यावर रोष राहणार नाही की हे काही पुरोगामी राहिले नाहीत. त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे. आजचा कार्यक्रम हा प्रामुख्याने गीत गायनाचा आहे.
गेल्याच आठवड्यामध्ये दुर्दैवाने मनोज कुमार किंवा ज्यांना अभिमानाने भारत कुमार या नावाने जे प्रसिद्ध झालेत, भारताचा गौरव आपल्या गीतांच्या माध्यमातून देशभर पसरवला असे भारत कुमार आणि आपल्या या मान्यवरांना आपण आदरांजली वाहण्यासाठी कृपया 2 मिनिटं उभं राहावं अशी मी
महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य. क्रांती सूर्याच्या कार्याने सारा समाज सुधारुनी, क्रांती सूर्याच्या कार्याने सारा समाज सुधारुनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. क्रांती सूर्याच्या कार्याने सारा समाज सुधारुनी, क्रांती सूर्याच्या कार्याने सारा समाज सुधारुनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. ज्ञान पिपासू हिरा पाहता मळ्यामध्ये राबता, लेजिट साहेबांनी दिली तया शिक्षणाची चालना. ज्ञान पिपासू हिरा पाहता मळ्यामध्ये राबता, लेजिट साहेबांनी दिली तया शिक्षणाची चालना. शांती बंधुता स्वातंत्र्य समता तत्वे उरी घेऊनी, शांती बंधुता स्वातंत्र्य समता तत्वे उरी घेऊनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. सनातनींच्या मिरवणुकीतील अपमानित बोचणी, साऊन मानी विचारांची ज्योत मनामध्ये थरारली. सनातनींच्या मिरवणुकीतील अपमानित बोचणी, साऊन मानी विचारांची ज्योत मनामध्ये थरारली. रवी पवन जरा सरिते संसारांना समान वागवणी, रवी पवन जरा सरिते संसारांना समान वागवणी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. केविलवाणी.
दशा शूद्रांची, कुचंबणा विधवांची, स्पृश्य अस्पृश्य भेद पाहून बहु दुःख होई त्या मनी. केविलवाणी दशा शूद्रांची, कुचंबणा विधवांची, स्पृश्य अस्पृश्य भेद पाहून बहु दुःख होई त्या मनी. जनतेला शिकवण्या मानव धर्म दिला अधिकारी बदला धाडुनी. जनतेला शिकवण्या मानव धर्म दिला अधिकारी बदला धाडुनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. सन 1848ला मुलींसाठी शाळा सुरू करुनी, शाळेत मुलींची वाढलेली संख्या ही पाहुनी. सन 1848ला मुलींसाठी शाळा सुरू करुनी, शाळेत मुलींची वाढलेली संख्या ही पाहुनी. सावित्रीमाईंना शिकवणी शिक्षण कार्य झेपावनी. सावित्रीमाईंना शिकवणी शिक्षण कार्य झेपावनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. अनाथ बालके सांभाळण्याचं महत् कार्य करुनी, स्पृश्य अस्पृश्य बालकांचे माय बाप होऊनी. अनाथ बालके सांभाळण्याचं महत् कार्य करुनी, स्पृश्य अस्पृश्य बालकांचे माय बाप होऊनी. अनाथांच्या नाता ठार मारण्या कट रचलाय दुष्टांनी. अनाथांच्या नाता ठार मारण्या कट रचलाय दुष्टांनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. खोलीभर उजेड पसरला दिव्याची वात पुढे सारता, मन द्रवलं रामशांत ही वात्सल्य मूर्तिमंत पाहता. खोलीभर उजेड पसरला दिव्याची वात पुढे सारता, मन द्रवलं रामशांत ही वात्सल्य मूर्तिमंती पाहता. तुम्ही हो नाथ नाथांचे म्हणते ते हात जोडूनी. तुम्ही हो नाथ नाथांचे म्हणते ते हात जोडूनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी. केलंय सारच कार्य महान.
महात्मा ज्योतिबा फुलेंनी. क्षमा मागतच मारेकऱ्यांनाही आलिंगन देऊनी, दोघांनाही शिकवण्याचं थोर कार्य करुनी. क्षमा मागतच मारेकऱ्यांनाही आलिंगन देऊनी, दोघांनाही शिकवण्याचं थोर कार्य करुनी. न कळतच शिकवण मानव धर्माची मारेकऱ्यांना देऊनी, न कळतच शिकवण मानव धर्माची मारेकऱ्यांना देऊनी. केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी, केलंय सारच कार्य महान महात्मा ज्योतिबा फुलेंनी.
पे रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन.
युगात.
आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, पहुँचूँ मैं जहाँ.